नुसते पैसे उडवायचं काम कर. नशीब मी काय आता वैष्णवी लग्न जवळ आलेलं आहे म्हणून तुला काही म्हणत नाहीये मी.
मग आता एकदाच खरेदी होती, एकदाच खरेदी होत असती.
तुझी रोज काही ना काही, रोज काही ना काही खरेदी चालू आहे तुझी.
लग्न काय डबल डबल नसतं घरामध्ये, पहिल्यांदाच लग्न आहे, त्यामुळे माझ्या मनासारखीच पण खरेदी पाहिजे मला.
अरे वैशू अख्खं घर लुटायला लागली ही, रोज खरेदी चालू आहे काही ना काही, काही ना काही चालू.
इतके दिवस झाला, किती दिवस झाला मी म्हणले होते मला साड्या ह्याच्यासाठी पाहिजे, त्याच्यासाठी पाहिजे, मग एकदाच घेतल्या मी. मी हिरी म्हणतच नव्हती तुम्हाला. बघा ना, चला ना, लय भारी घेतलं, मला लय आवडलं.
काय बघा ना चला ना, लय भारी घेतलं तर हे घेतलं तर रोज काही ना काही काही ना काही चालू अनुष्का तुझं.
जाऊ द्या ना, काय होईल, मस्तपैकी घेतल्या.
काय जाऊ दे ना,
तीन घेतल्या म्हणून जरासं कमी ह्याच्यामध्ये बसल्या, चांगल्या बसल्या तरी पण भाऊशी, कारण की दोन दररोज वापरण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि हे मी खास करून तर हळदीसाठी घेतलेले, कारण का माझ्याकडे होती पिवळ्या कलरची, पण ती जरा शिकाता म्हणलं जाऊ दे, बरेच वेळेस घातली मी व्हिडिओमध्ये, तर मी अशा मधून घेतली, मला आवडली म्हणून घेतली, नाहीतर मी नव्हती घेणार, माझ्या मनात पण नव्हतं हळदीसाठी मला साडी घ्यायची. तर बघा माय हळदीसाठी घेतली, खास वाटते का नाही, छान वाटेल ना मला ती टाकल्या बरं, म्हणजे टाकल्या टाकल्याच आवडली साडी, म्हणजे त्यांनी दाखवताना किती खास वाटेल बघा ना. तिची ही बॉर्डर पण खूप छान वाटेल, ही बॉर्डर मला लय आवडली, मस्त वाटेल का नाही.
अवघड आहे अवघड. मावशीला कुठं सोडलं तू? तिला आणायचंच ना सोबत.
मावशी म्हणली आभाळ आलाय मी जाते घरी. ती सांगा ना साडी मस्त वाटते ना, आणि तिच्यावर लय कॉम्बिनेशन लय भारी जुळलंय त्याचा, ह्याच्यामध्ये लाल काट येतं आणि तिचं ब्लाऊज पण मी लय सुंदर शिवून आले.
त्या साडीपेक्षा आज लुकच चांगला वाटायला लागला तुझा.
मग गेलते मी बाहेर, बाहेर गेल्यानंतर ना घरी कसं दररोजच्या दररोज हेच असते.
<laughs>
आणि मला वापरण्यासाठी पण मी साड्या आणलेल्या आहेत दोन, कारण की बरेच जण मला म्हणायचे की ताई तुम्हाला साड्या नाहीत का, साड्या नाहीत का. मला साड्या आहेत भरपूर, पण आता कसं लहान बाळ असल्यामुळे मी जास्त करून साड्या वापरायला काढल्या नव्हत्या. आणि मी आता साड्या माझ्यासाठी वापरण्यासाठी आणल्यात, कारण की रील्स बनवायच्या म्हणल्यावर वेगवेगळ्या साड्या लागतात, तशा मी दररोज वेगवेगळ्या काढत नाही साड्या, कारण की घाण होत्यात ना त्यामुळं. तर आता बघा मी हे पण मला वापरायला साडी आणली, एकदम सिम्पलमध्ये, तर खास वाटतात का नाही. तिचा कलर पण खूप छान वाटायला, दोन्ही कलर सेम झाले का नाही, पण मला आवडलं हो.
हे कसं चालू आहे माहिती आहे का मित्रांनो, एक तुम्हाला खरं सांगतो बरं का, एक तर लग्न जवळ आलेलं आहे त्यामुळं
कसा कलर आहे, कलर कसा वाटते सांगा आधी.
तेच ना, एक तर लग्न जवळ आलेलं आहे आणि रोज काही ना काही खरेदी चालू आहे ना, रोज म्हणजे रोजच, कारण की राहिलेत 15 दिवस, 15 दिवसामध्ये एवढी खरेदी चालू आहे ह्यांची की विचारूच नका, भयानक.
हा सूत तर एकदम मस्त आहे.
अजून तर लय बाकी आहे, लय म्हणजे लय.
आणि हिची काट पण खूप छान वाटायले का त्याचे खालचे साईडचे काट पण एकदम छान.
आणि हे मित्रांनो ऑर्डर वगैरे केलेल्या साड्या नाही आहे बरं का, ही गावातल्या दुकानावरूनच घेऊन आलेली आहे.
हे मी विकत आणलेल्या का साठी.
मावशी आणि अनुष्का हे दोघी जण गेल्या होत्या, वैष्णवी इथंच होती.
कसं झालं माहिती का, मला घ्यायची होती फक्त एक साडी, पण तिथं गेले आणि मला आवडल्या आणि होते माझ्याकडे शिल्लक पैसे, त्यामुळे मी साड्या घेऊन टाकल्या. आता मला वाटलं हे काय म्हणतात का, पण काही नाही म्हणले, जाऊ द्या जाऊ द्या, कारण की म्हणायचे नाहीत, कारण की त्यांना माहिती होतं मला नव्हत्याच म्हणून जास्त करून वापरायला साड्या, त्यामुळे घेतली. आणि ही नाही, गुलाबी कलर आहे, हा लाल कलर आहे, जाऊ दे, मला आवडते, मला आवडला कलर.
हे दोन्हीचा कलर सेमच दिसायला आणि सारखा दिसायला ना, थोडा वेगळा घ्यायचा, चेंज तरी घ्यायचाच ना.
ही तर मला लय आवडली साडी, कारण की सुंदर वाटायला लागली बघा ना, ही पण छान वाटायला लागली.
तुम्हाला दाखवते मी.
जसं जसं मित्रांनो जवळ लग्न येत चाललं ना तशी तशी एक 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 तयारी चालू आहे, सगळ्या गोष्टी तयारी चालू आहे.
एक एक तयारी नाही, मी साडीचं दुकानात टाकलंय.
कारण कसं माहिती आहे का,
जसं जसं लग्न जवळ येईल तसं तसं.
नाही ते तर आहेच. आणि कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, घरामधलं पहिलं लग्न आहे आमच्या हे, खरंच खूप म्हणजे असं खूप भारी वाटतंय.
हे बघ,
हो मॅडम?
हो.
कारण की भरपूर सारी तयारी करायला लागले ना मी.
होच करते. हिला आवडले नाही विचार नाही, हिथं काय बोलत नाही, गुमसुमून बसली इकडं.
मला आवडले ना, मी आधीच.
कसा वाटतं कलर
हा
छान वाटतंय हो.
रेड कलर है ना?
छान वाटतंय का?
छान आहे.
आणि हा
हो
तो पण छान आहे, तिन्ही छान आहे तो.
ट्राय करून
लांबूनच सांगते, तिन्ही छान आहेत.
घेते ना. आणि ती पण घेते मी, पण ती कॉटन मधून आहे जराशी, ती कॉटन मधून घेतले. लागलं लाल कलर लय उठून दिसला म्हणे ना.
भारी आहे, व्यवस्थित आहे.
पहिल्यांदी म्हणले व्यवस्थित.
आणि हो त्या दिवशी तू साखरपुड्यासाठी साड्या वगैरे घेतल्या होत्या अनुष्का, तू ते पण दाखवणार बोलली होती, त्या काय दाखवलेल्या नाहीये तू साड्या अजून, त्या कधी दाखवणार आहेस?
आणि हा ते पण दाखव, ते पण लगेच दाखवते. फक्त लग्नातली साडीवरलं ब्लाऊज वगैरे मी शिवायला टाकले आणि ती साडी पण बाहेर टाकली. तर ती साडी मी काय आता सध्या दाखवत नाही, कारण की बाहेर टाकल्यामुळं दाखवता येणार नाही, अजून आलीच नाही ती साडी घरी. तर मी तुम्हाला मला साखरपुड्याला आणि ते रीना मावशीला आयर वगैरे घेतले ती पण साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण बघू ती साडी कशी आहे.
हा राहू दे ना, कशाला चहा हे खालचे बटन आहेत
आणि चला ना.
अरे बापरे,
ते.
आणि
हे त्या दिवशी खरेदी केलेली मित्रांनो, त्या दिवशी दाखवायचं राहिलं होतं, म्हटलं चला आता दाखवा सगळ्यांना.
ते मला ही घेतलेली साखरपुड्यासाठी साडी, तर तुम्हाला दाखवते मी कशी, हिचा कलर जसा आहे तशी साडी का आपण बघू. आणि ही घेतलेली मावशी, ऐ सॉरी सॉरी चुकलं, खोकं चुकलं, दोन खोकं झालं, कारण की या साडीला ही खोकं होतं. तर ही घेतलेली मला साखरपुड्यासाठी साडी, साडीचे खोकं बदला बदल झाली. तर तुम्हाला मी माझी साखरपुड्याची साडी दाखवते. माझी म्हणजे वैष्णवच्या साखरपुड्यासाठी साडी घेतलेली आहे. तर बघा सिम्पलमध्येच घेतली, कारण की बाळ पण किरकिर करण लय वर्कच्या पण नको, त्यामुळे मी एकदम सिम्पल घेतली. कशी वाटते सिम्पलमध्ये? कारण की मी जास्त करून अशा सिम्पलमध्येच घेते, कारण की मला जास्त भारी पण आवडत नाहीत वर्कच्या त्याच्या. तशी तर घेऊ आपण एक लग्नामधली तशी राहील माझी. हे बघा कशी वाटते, कलर छान वाटतो तो, हं?
बघा आता तुम्हीच विचार करताय, वैष्णवीलाच विचार काय काय नाही, ते तिच्या लग्नात घालायचे ना तुला, तिलाच विचार काय तर.
खास वाटेल, चांगली वाटते का हो? चांगली वाटेल ना?
छान आहे ना.
हा
आवडली मला, बघितले सरशी आवडली, त्यामुळे घेतली. एकदम मस्त, एकदम छान वाटायला. आणि त्याच्यावर बघा ना, हा ब्लाऊज पीस पण मॅचिंग झालाय. हे बघा, ब्लाऊज पीस पण मॅचिंग झालाय. कशी वाटली माझी साडी?
तुम्ही म्हणत असाल मित्रांनो काय तुम्ही साड्या साड्या दाखवताय सारखं, पण कसं चालू आहे माहिती हिची खरेदी चालू आहे ना आता, कसं लग्न जवळ आल्यानंतर काय ना काय काय ना काय खरेदी चालू आहेत ना.
आता खरेदी, हा नाही, बरेच जण काय म्हणत होते, नाही बरेच जण काय म्हणत होते, ताई तुम्ही खरेदी केलेली आहे ती आम्हाला दाखवली नाही लग्नासाठीची खरेदी, नुसतं तुम्ही साड्याच्या दुकानावर घेतल्या, साड्या घेतल्या, तुम्ही दाखवलं नाही. त्यासाठी मी हे साड्याचा व्हिडिओ मुद्दाम घेतलाय. मी कोणत्या कोणत्या साड्या आणल्या ते पण दाखवल्या. आणि आता मी साड्या आणायलाच गेलते बाहेर, त्यामुळे हे आणलेल्या साड्या दाखवल्या. आणि आता ही घेतलेल्या रेणुमावशी आहेर, तर ही साडी त्यांना आवडली त्यामुळे घेतली. हे साडी सेम माझ्या त्या ब्लॅक साडी सारखी आहे, हाय की नाही? ते सारखी.
सेम तशीच दिसायली, सेम.
हां, सेम ती साडी आहे.
दिवाळी घेतली साडी वैशू आपण ती सेम तशीच दिसायली.
कारण की त्यांना आवडली होती ती साडी ना, मग त्यामुळं नाही, त्यांना आवडली होती ना.
आणि थोडी वेगळी घ्यायची ना रे, एवढी काय सारखीच घेतली मग.
कसं त्यांची त्यांच्याकडे राहते, माझी माझ्याकडे राहते, त्यामुळं त्यांना आवडल्यामुळं हा कलर पण एकदम फ्रेश आणि एकदम शायनिंग बाज कलर दिसायला लागला. अंगावर वेअर केल्यावर तर लय भारी वाटते. पण नको, त्यांचा आयर आहे, कशाला मी वेअर त्यांना देऊन टाकते, आहे ना?
<laughs>
<laughs> मला आहे माझ्याकडे एक, तर ही त्यांना आयर घेतलेला. छान वाटते की नाही ही साडी? मस्त वाटते की नाही? आणि ही मला घेतलेली, मस्त वाटते की नाही ही पण, आहे ना?
छान आहे, छान.
त्याच्यावरली डिझाईन वगैरे उलटी दाखवली होती का मी?
कलर जरा लाईट कलर, एकदम लाईट कलर घेतला, छान वाटतं कलर.
उलटी दाखवली. हा, ही ती हे ह्या साईडने दाखवली होती मी, चुकली माझ्याकडनं, ह्या साईडने.
हा लाईट कलर दिसतो एकदम तिचा, भारी.
शेवाळी शेवाळी कलर.
हे बघा डिझाईन अशी आहे बघा
आणि तिच्यामधलं पीस निघलंय हिरव्या कलरचा, असं हिरवा कलर, हा असाच हिरवा कलर निघलाय. आणि ती कशामधून म्हणतात ग, वेल्वेटमधून निघलंय, वेल्वेटमधून पीस निघलाय. मी शिवायला टाकलेलं आहे. तर आता ब्लाऊज पीस वगैरे येईन माझ्या साडीवरलं आणि ह्याच्यावरलं. एवढे ते झाले. आता एवढ्याची तयारी मला करावं लागेल, कारण की आता लग्नाला राहिलेत फक्त 15 दिवस. 15 दिवसामध्ये सगळं मला आवरून घ्यायचं आहे. तर चला आता तुम्हाला तर कळेल आमच्या घरी वेगवेगळे कार्यक्रम राहतील आणि कार्यक्रम वेगवेगळे राहतील आणि माझ्या साड्या पण आता वेगवेगळ्या राहतील, कारण की मला प्रत्येक जण सगळं कमेंट करायचे नाही सारखं सारखं, ही एकच साडी आहे त्यामुळे.
कशी साडी. <laughs> भरपूर झाल्या कमेंट्स असायच्या.
हां, तर जाऊ दे आता. बघा, मला बरेच जण म्हणले होते तर
मित्रांनो जवळपास या 8 ते 10 दिवसामध्ये हिच्या साड्या जवळपास 8 ते 9 साड्या झाल्या तिच्या.
जाऊ द्या ना हो, एकदाच घेत असते माणूस, सारखं सारखं नसते घेत, म्हणून मी घेतलं तर मला आवडल्या. ते माझ्या हे सगळ्या साड्या कशा वाटल्या? आणि लग्नाची साडी तर मी अजून दाखवली नाही, पण आता कशी असेल हे तुम्ही विचार करा, कारण की थोडी ती ह्याच्यापेक्षा वेगळी आहे आणि वेगळ्या पद्धतीने घेतली, कारण की दरवेळेस तर आपण घेतात लग्नामध्ये वेगळीच पाहिजे, त्यामुळे वेगळी घेतली आणि ती महागच राहिली साडी, कारण की माझी दाखवण्याची इच्छा होती, पण साडीवरलं ब्लाऊज आणि साडी पण बाहेर आहे, त्यामुळे आणता काही लगेच येणार नाही. तर मी इतक्या साड्या दाखवल्या, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण जाऊ द्या, कशी असन काय असन ते नक्की सांगा मला, नक्की सांगा.
नक्की सांगा मग काय एवढं.
<laughs>
आणि चला ठेवा भरून, आवरून ठेवा पटपट. तिला वैशूला सोडून येतो मी.
चला आवरले आता.
का थांबणार तू वैशू आज?
हा या सोडून, कारण की लय वेळ थांबली होती ती.
जायचंय मला.
ए थांब आजचे दिवस, उशिरा जा वाटलं असतं आज. जेवण इकडेच कर.
छान आहे ना ग ही साडी, मस्त वाटत ना हळदीला, जे काटन ती खूप खास वाटत.
हो, छान आहे. छान आहे.
आणि वैष्णवीच्या लग्नामध्ये साड्या घागरा घेतल्या, वैष्णवीच्या हळदीची साडी वगैरे ते तुम्हाला दाखवलेलीच आहे मित्रांनो आम्ही. आणि खरं सांगतो बरं का, आमच्या घरातले पहिलं लग्न असल्यामुळे आम्ही एवढं खुश आहे ना, लय म्हणजे लय खुश आहेत, हॅप्पी आहेत आम्ही सगळेजण.
हॅपी नाही, इतकी हॅपी, इतकी खरेदी केली काय सांगूच नका. खरेदी त्यांची पण झाली, माझी पण झाली.
अजून तर लय बाकी आहे, जसं जसं जवळ येईल ना तसं काही ना काही काही ना काही गोष्टी निघत चालल्यात बघा.
अरे बापरे, माझं लय डोकं दुखायला आता.
जरा आता ओव्हर केल्यासारखं वाटलं नाही वैशू.
अरे नाही बाई, लय डोकं दुखायला अचानक, जास्त टणकला अचानकच.
त्या शॉपिंग करून थकल्या जरा जास्त.
आता हिंडून फिरून बडबड बडबड करून.